तूने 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 दिल के रकीबों संग दिल पे लगाई छुरिया, ओ दिल पे लगाई छुरिया. अयो बा, बाबू बाबू आ
हा काय रे काबू?
धक्के कावर मारत चालले काय? बावळट बिवळट आहे का काय?
कोण आहे
वा
कोणी मेंटल छाप असं बायकांना धक्के द्यायचे हेच पद्धत आहे का तुमच्याकडं?
काचा वास येत, काचा वास येतो रे?
बाईन दिसली नाही तर लगेच तिच्या पाठीमागा पाठीमागा
हा
बाबू? बाबू <laughs> बाई, बाईचा वास येतोय वाटतं.
धक्के देत फिरायचं.
हा
बाई
ए बाबा, ए बाबा नीट रे.
बाय बाय आली, बाय आली, बाय
बाई बाई आली, बाई भारी आहे. <laughs>
अरे अरे तुम्ही माझी छेड काढताय का?
इकडे एक या आता रे,
थांबा, मी कॉलच करते माझ्या नवऱ्याला.
ये या या आता ये ना ग.
नवऱ्याला कॉलच करते, मग तुम्हाला सांगते.
भर पावसामध्ये बा- बाईला आंधळा छेडते कसा <laughs>
<laughs>
हा
कसं विनोद करती.
तुम्हाला दिसत नाही का?
नाही हो, नाही नाही, लहानपणापासून या देवानं आमच्या आंधळ आंधळ केलं आम्हाला, डोळ्याची दृष्टी गेली बाई.
मला ये
हे बरं बाजू राहिले मग.
केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, रे तुझ्या नामात.
तुझ्या नामात रे गोड, नामात रे गोडवा.
सॉरी सॉरी मी तुम्हाला नाही का ना, मी तू माझी चूक झाली की मी तुम्हाला आंधळ बोलली. सॉरी सॉरी मी तुम्हाला तुमच्या म्हणजे मला माहितीच नव्हतं की तुम्ही आंधळे.
हा
अहो या भगवंतानी आमची परीक्षा घेतली
एवढं पावसात आहे ना, मला
पोचा घेतली हो.
हो, परीक्षा परीक्षा घेतली.
मला वाटलं एखादी छपरी गुंडच आहे की तुम्ही मला धक्के देत चालले.
काबू काबू ऊन पडलं का रे?
हा बाबू, ऊन नाही बाबू, ऊन नाही पडलं. आयुष्यात फक्त पाऊस आहे, पाऊस आपल्या.
अहो तुम्हाला पाऊस लागत असेल, इकडे या ना, इकडे बसा ना.
पाऊस
आता कुठे बसायचं?
इकडे हात द्या मला, हात द्या, हात द्या,
आम्हाला घरी घेऊन चला ना
कुठे?
हात द्या,
हा घरी
घरी.
हा चला माझ्या घरी चला.
चला,
चला चला.
चला. हा तुम्हाला खाणं पिणं झालं का तुमचं?
घरी चला.
नाही
केशवा बाबू, बाबू आपला सूर छेडू नको रे बाबू.
नाही नाही बोल ना काबू.
<laughs>
तुम्हाला किती त्रास होत असेल ना, हा ना या
केश
हो
सा- पावसात फिरायचं. तुम्ही तर पूर्ण ओलेच झाले बिचारे.
हो माता
थांबा थांबा थांबा.
केशवा माधवा
अहो तुमची टोपी खराब झाली.
तुझ्या नामात.
अहो तुम्हाला दिसतं वाटतं, तुमचा एक डोळा कावर बंद होतोय.
बाबू
खाली बरोबर होतो एका इकडे पुशी ती तोंड मावाला
बाबू कुठे गेला तू? मा
चला माझ्या घरी चला, मी तुम्हाला पोहे बनवून खाऊ घालते. हा, चला.
गरम करते का?
माझ्याकडून चूक झाली, मला ते सुधारायलाच पाहिजे.
चहा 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 पण.
गरम करा आम्हाला.
चला चला, आलं आमचं घर.
तूने तूने दिल के रकीबो संग दिल पे लगाई छुरिया,
माझा हात पकडून राहा तुम्ही. अहो हात पकडून राहा.
सुनबाई, हे कोण आणले?
तो दिल पे लगाई
अहो मामा हे नाही काय ना,
हा.
छुरिया.
अहो ते हे आम्ही रस्त्यात चालत होती, त्यांना धक्का लागला माझा चुकून, तर म्हटलं की यांना घरी घेऊन जावा, त्यांचं खाणं पिणं नाही आहे, तेवढं खाणं पिणं करावा आणि आशीर्वाद घ्यावा यांचे.
या
तर बसा बरं इथं, इथं बसा,
मग बसा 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 बसा
कोणा
इथं इथं इथे इथं.
इकडे. बसा बसा.
हा हा बसा बसा, खाली खाली खुर्ची.
खुर्ची
हा
हा, खुर्चीवर बसा. हो, हळूच हळूच.
आम्हाला खुर्चीवर बसवलंय.
हा
काहीच दिसत नाही की तुम्हाला?
तुझको तुझको.
हा
थांबा थांबा थांबा. आता तुम्ही मस्त चहा पाणी प्या, मी तुम्हाला बनवून आणते.
काबू
हा.
हा बाबू, हा बाबू,
काबू आपण बसलो
हा, तूने तूने दिल के रकीबो संग मेरे न दिल पे लगाई चुरिया.
सुनबाई,
काय आहे?
अहो आले आंधळे, येईन आणले.
कुठून आणले?
कुठून आणले काय नाही विचारून.
अहो ताई काय झालं माहिती का, मी रस्त्याने चालली होती आणि माझा धक्का यांना लागला, तर मी यांना शिवाय द्यायला लागली. मला वाटलं छपराडच कोणतरी गावात घुसलेले, पण मग नंतर कळलं की अरे हे आंधळे. तर मला कसं तरी वाटलं, म्हटलं यांना चहा पाण्याला घेऊन आली मी घरी.
अगं पण मला एक सांग, असे लोक घरी कशाला आणायचे? तुला माहिती आहे किती धोकादायक असताय लोक.
अहो लय बेकार.
नाही नाही तुम्ही विश्वास ठेवा, ते आंधळे ते काय धोका देणार आहे आपल्याला.
हा.
अहो आता श्रावण महिना सुरू झाला, अहो काहीतरी पुण्य करावं, त्यांचे काय आशीर्वाद आपल्याला भेटल.
अरे काय पुण्य करता करता काय उपयोग नाही याचा.
मामा तुम्ही शांत बसा, मी चहा पाणी आणते, तुम्ही यांना सांभाळा तोपर्यंत.
ते पोहे पोहे बोलले होते.
का
हा भाव पोहे.
मैं निकला गडले पे.
और रस्ते पर ओ सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया.
ए अरे देवाचं नाव घ्या बाबा ह्यो काहीतरी.
देवाचं देवाचं.
हा हे गाणे नका घेऊ.
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा,
भक्ती
मामांजी, हे खरंच आंधळ आहे का दोघ
हम्म
उघडदार देवा
जण?
यांच्या आता ट्रायल घ्यावं लागल.
आता, उघडदार
काय ट्रायल घेता?
हम्म
त्यांच्याकडे बंडल मांडता का पैशांचे?
देवा. काय चहा?
चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
हा हा
बाबू बाबू चहा आणला
हा बाबू चहा
थांबा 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 थांबा, चहा घ्या.
हा इकडे नाही ये, थांबा, येईल हातात येईल तुमच्या.
बाबू
गरम.
हा इकडून धरा, इकडून धरा, असं धरा. तसं त्याच्यात गरम नाही लागत.
बाबू
हा हा बाबू
हा
थांबा धरा.
बाबू चहा
अहो माझा हात, हा माझा हात येतो, माझा हात कुठे पकडताय तुम्ही?
चहा घ्या, चहा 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 घ्या, चहा घ्या.
असं धरा, इकडून धरा दांडी.
बाबू
तू तुम्ही नाही घेतला तुमच्यासाठी
आम्हाला नाही घ्यायचं चहा बी.
राहू द्या, आम्ही नाही.
चहा घ्या आणि घरी चालले ना तुमच्या रिकामे उद्योग घरी काही.
इथे ठेवलेला आहे.
काही उद्योग करती कनी काही कळत नाही हिला.
त्यांना कमी पडला तर त्यांना कामात येईल.
बर का, हे असे लोक घरात नाही आणायचे.
अगं सासऱ्याला चहा दे ना.
तुम्ही पिणार आहे का?
नाही नाही मी नाही पेत.
यांनी आताच पिला.
बाबू?
चहा कसा झालाय?
बर
एकदम माऊलीवाली झालंय.
चहा घ्या.
मध्ये बरं तुम्ही दोघ जण
हे बाईचं काय असतं काय माहिती, एखाद्याचं गरीबाला काय मदत
बाबू
हा बाबू
काय आहे, तुला कनी काही गोष्टी समजत नाही.
करावं ना, तनतनच राहते या बाईची. हा ना.
बाबू
नाही नाही तुला नाही समजत. हे असे लोक घरी नाही आणायचे कधी.
अहो आपल्याला आशीर्वाद मिळतात असल्या लोकांचे, असलं काही नसतं. आपण मदत केली तर आपल्याला बी देव मदत करल.
काय जी मदत ही.
तुम्हाला जर असं मदत करायचं म्हटलं तर तुम्हाला नाहीच असतं.
अहो एक दारू प्याच्या मटका.
झालेलं आहे बाबू,
कसं नाही वाटते.
हा अरे ओके,
आपलं काम झालेलं आहे. हा आता फक्त एक
केलं पाहिजे ते केलं का बस.
हम्म बस लक्ष राहू दे.
हो ओके.
ये चालू
हा
बाबू.
काय लवकर काय
हा
चला
चाललं काय नाही जेवण.
चहा भारी होता रे बाबू.
काय एकदम भारी.
तुम्ही टेन्शन नका घेऊ.
गरीबाला काय पाहिजे.
एक काम करा मामा, तुम्ही चहा पिऊन घ्या, चहा पिऊन घ्या, तुमचं डोकं शांत होईल.
हा
तुम्ही घ्या धरा.
तूच घे, मला नाही घ्यायचा, मला बाहेर शेतामध्ये काम आहे.
घ्या दुखी घ्या जाता मधी.
मला नाही घ्यायचं, मी शेतात चालले कामाला.
जाऊ द्या, जाऊ दे त्यांना.
आणि हे माणसं गेल्यावर आवरून ठेव सगळं.
हा आवडतीस मी कामालाच इथं. चहा छान झाला ना मामा?
लय लय भारी चहा,
तुम्हाला दोघांना आवडलं का?
हा
<laughs>
मस्त झालं.
आता मी तुम्हाला थोड्या वेळाने ना तुम्हाला पोहे बनवून आणून देईल आणि तुम्हाला जेवण पण देणार आहे मी तुम्हाला.
होय,
हो.
धन्यवाद धन्यवाद माऊली. अहो तुमच्यासारखी अशी चांगली माणसं भेटली की बरं वाटतं बघा. चहा पोहे जे
अहो माझ्याकडून चूक झाली तेच माझं मी भोगते की असं तेवढं मला हे भे- पुण्य भेटेल तुमच्यामुळे. तुम्ही असं काय मी वेगळं काही करत नाही.
तुम्हाला तुम्हाला पोरस्वर आहे बाई?
नाही ना, अजून नाही होईना ना.
होईल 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 होईल.
होईल हो, लवकर होईल.
आमचे आमच्यासारखे आंधळ्यांचे
तुमचे आशीर्वाद आहे बघ.
हम्म
आशीर्वाद नक्कीच तुम्हाला.
बाबूचे बाबूचे आशीर्वाद घ्या तर तुम्हाला सटासट पोरं होते.
आ, तुमचे आशीर्वाद राहू दे माझ्यावर. धन्यवाद
वर्षभरात दोन तरी.
हा
हम्म
मामा.
हा.
कसं होते हो मला
मग काय झालं काय?
बाबू का
हो
अंधारा येऊ राहिला म्हणून,
हे चहा
अंधार.
काय नाही काका, तुम्हाला पण कस तरी होणार आहे, तुम्ही पण बेशुद्ध पडणार आहे सगळे.
हा
अंधारा येऊ राहिला, काहीच अंधारासारखं होते मला, काहीच दिसत नाही.
चला,
धुरकं धुरकं दिसते एकदम.
मला सुद्धा थोडं थोडं येत दिसू राहिलं, मला सुद्धा काहीतरी होऊ राहिलं कस तरी.
बाबू
बाबू काम फत्ते झालेलं आहे.
ओके झालं, ओके.
चल आवर पटकन. बाई ती शेतावर गेलेली आहे. धड कशाचा चहाला चव ना धव, चांगलं बोलावं लागतं.
हा आपलं मेन काम झालं ना.
एक तू आता एक शांतता राहा, आवाज करू नको.
नाही
हा मी सांगतो तसं कर फक्त. एक दोन मिनिटं थांब, लक्ष राहू दे. अरे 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 बाबू तमाशाच एकदम. कपाट उघडं, सगळं उघडं. चल ये.
ये
हा अरे बापरे, सगळं इथंच ठेवलेलं आहे, सोनं नाणं.
ये ये
थांब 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 थांब. अरे नाही रे, बघून घेऊ एकदा, शहानिशा करून घेऊ. काहीच नाही काहीच नाही.
नको हे इकडे काढून ठेवले तेवढं पा
बस करायचं का एवढं?
नाही झाला
घे चल.
सापडलं.
अरे बाप, थांब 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 थांब.
बस बस नाही नको.
अरे घे, चल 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 चल, आटोप लवकर. चल चल चल.
हा हा ते चिपळ्या दे माझ्या.
ही नाल घेतो मी. चिपळे घेतो.
चल लवकर चल.
मला जाय टाकतो. हा.
अजून काय राहिलंय का?
हे आता रे.
आता कुठं आंधळ्याची ऍक्टिंग करतो, चल लवकर.
पळ.
बाई हे का बरं असे झोपले असं? ए बुरी मामा, अ मामा, मामा उठा, काय झालं हे?
हम्म हम्म
आय
हम्म.
काय
काय हे असं? उठ, काय झालं मामा, काय झालं हे?
काय काय समजा ना काय झालं?
काय समजा म्हणजे? आणि ते दोघं जण कुठे गेले तुमचे?
हं?
ते आंधळे आणले होते तुम्ही ते.
कोण?
कोण कोण दोघं?
हे चहा पाणी केलं त्यांना, ते कुठे गेले?
हा?
अगं बाई सकाळी तू येताना नाही का बाजारातून येताना ते आंधळे आणले, ते माणसं कुठे गेले?
अरे
आणि तुम्हाला दोघांना असं काय झालं, असं काय पडले खाली?
ते काय समजा ना मला काही एकदम एकदम बेशुद्ध पडल्यासारखं झालं.
उभं राहा मामा, उभं राहा,
गुंगी आली एकदम.
सुधरतच नाही मला,
याच्यावर बसा, बसा याच्यावर. आणि तुला काय झालं ग?
सुधरतच नाही मला, कस तरी होते मला, बसू दे.
असं कसं काय काय तरी होतंय, कशामुळे झालं हे?
बसून घे बसून. मला तरी वाटतं ते आहे ना गुंगीचं औषध काहीतरी टाकलं असेल त्याच्यात, त्याच्यामुळं आम्ही दोघं बेशुद्ध पडलो होतो.
हा हा ते लोक कुठे गेले?
मला तर काय
ते लोक तिथं बसलेले होते.
असा एक अंदाज.
पण तुम्हाला दोघांना चक्कर कस काय आली?
मी ते चहा दिला त्यांना, मी नंतर
चहा पेलो ना आम्ही नंतर.
हा
मामांना चहा दिला, मी स्वतः पिले.
हा
नंतर अचानक माझं डोकं जड पडलं, मला काहीच दिसत नव्हतं.
बाई बाई काय उचक पाहते घरामध्ये?
काय झालं?
अय्यो एवढी उचक पाचक
काय काय झालं?
एवढं कोणी असं बाहेर काढून ठेवली माझी बॅग आणि ते
काय तर हे तर बॅग
बाई माझी
बॅगी
पा पा बरं,
यातली बॅग कुठे गेली? अगं माझी बॅग कुठे घेतली पैशांची? अगं बँकेतून मी सकाळी त्याच्यामुळे साडेतीन लाख रुपये काढून आणलेले होते.
बघा नीट असेल त्याच्यात.
हिला काम नाही, याचे लोक आणले. या बा
अहो नाही ना बाई, याच्यामध्ये काहीच नाहीये.
पाय बरं, ते आंधळे नव्हतेच.
नाही नाही, माझी पोत ठेवली होती एक तोळ्याची.
मग आता
एक टोळीची इड.
बाई काय डोक्याला ताण आहे हा.
हम्म
बापरे,
हिला काम नाही.
अगं मी सकाळीच म्हटलं की काही गरज नव्हती बाहेरचं कोणी बोलवायची घरी.
मला ते वाटलं आंधळे लोक, मी त्यांना मदत करण्यासाठी घेऊन आली होती.
तुला कळत नाही का ग?
हा
मला काय माहिती असं होईल की ते आंधळे होते, मग मी त्यांना घेऊन आले आज.
बाई आता लागला ना पाच सहा
म्हटलं
बरं मी सांगितलं, हिना सांगितलं तुला समजदारपणा ना
लाखाला चुना.
श्रावण महिना चालू, म्हटलं काहीतरी आपण आशीर्वाद घेऊ त्यांची, चांगलं होईल आपलं.
अगं काय आशीर्वाद घेऊ, काय आशीर्वाद घेऊ? हा हजार वेळा सांगितलं दारावर आलेला माणूस घरामध्ये घ्यायचा नाही.
काय आशीर्वाद आता सगळं गेलं, पाच पन्नास हजाराच्या पुढे
माझी चूकच झाली, कशाला आणले काय माहिती, कुठून झोपत गेली
पाच पन्नास घाला, चार पाच लाख तुला लागणार म्हणजे पाच पन्नास हजाराला.
वाटोळ झालं. तुझे गेले का पैसे?
मग
मग इथं पोत गेली हिची, मग तुझे पैसे वरच ठेवले होते का?
माझी. मी पोत काढून ठेवली होती झोपायच्या वेळेस रात्री, ती बी गेली.
अहो मामा मी सकाळी बँकेतून साडेतीन लाख रुपये काढून आणले, तुमच्या लेकाला द्यायचे होते म्हणून.
काय बॅगीमध्ये सगळं तर वाटोळ झालं आता.
वाटवा म्हणजे आता जीव द्यायचे लक्षण नाही का हे?
हा मग
हं, हो, तू गाय बी नेली का? गायच नाही कुटीला.
गाय नेली पाय आता ते लय मग हरामखोर लोक होते ते.
बाई
गाय बाय.
पोलीस कंप्लेंट करा आता मामा, तुम्ही जाऊन जावा.
अहो हे सापडले तर बरे, मी पोलीस कंप्लीट करतो, पण सापडले पाहिजे पोलिसायला.
बाई ते गायला एवढी मोठी ती.
हा तुम्ही जा, आम्ही दोघे जण येतो, जा तुम्ही.
मी जातो लवकर.
हा जा,
हा,
कुठून दुर्बुद्धी सुचली मी.
पण ते दागिन्याच्या पावत्या लागतील बरं का.
हा जा तुम्ही. सासा एक पट जाऊ दुप्पट, यांना कळत बी नाही घरी कोणाला बोलवायचं आणि कोणाला नाही म्हणून.
कुठून दुर्बुद्धी सुचली त्या लोकांनी घर घेऊन आली आणि सगळं मला वाटोळं झालं त्या लोकांमुळे. मी मोठ्या खांडावर चांगलं असं जगणार नाही असे म- नालीला किडे पडून मरतील झाले.
अगं तुला कळत नाही का पण? काही खरं नाही. मित्रांनो, तुम्ही आजचा एपिसोड बघितला आणि ही गोष्ट खरीच घडते. असं आपल्या दारामध्ये काही मागायला लोक येतात, कुणी भीक मागायला येतं, कुणी काही आम्हाला तांदूळ द्या, गहू द्या, आम्ही ह्या देवासाठी आलो त्या देवासाठी. त्या लोकांना आपल्या पायरीच्या वरती बिलकुल येऊ देऊ नका. कारण गोड बोलून आम्ही आंधळे आहे, आम्हाला कोण नाहीये, आम्हाला चहा पाजा, ह्या गोष्टी एकदम चुकीच्या. प्रत्येकाने देवाला दोन हात, देवाने प्रत्येकाला दोन हात दोन पाय दिलेले आहेत कामासाठी. चांगले हातपाय असणे आपण बघतो बऱ्याच ठिकाणी आंधळे काय ज्यांना काहीच दिसत नाही ते लोक सुद्धा कामं करतात. मग आपण ह्या लोकांना का द्यायचं काही? आणि त्या लोकांना असं घरात बोलवतात, तुम्ही चहा पाजतात, जेवू घालतात, हे लोक त्या लायकीचे नसतात. तुमच्या घरांमध्ये ही अशी चोरी होऊ शकते. सगळ्यांनी सतर्क राहा, ह्या गोष्टीची काळजी घ्या. बाहेरून आलेला माणूस हा आपल्या घरात येऊ नये या गोष्टीची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. आजचा एपिसोड कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा स्वाती कदम नाशिकचे आशिक कॉमेडी.